नमस्कार मंडळी, मी chitra wadekar एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर कालच आलो आहे गावावरून, सकाळी 4 वाजता आलो आणि आज सगळी पोरं आलेली आहेत. म्हणजे घाटकोपरला आहे ना आरवी आराध्य वगैरे आहेत आणि आरोही पण आहे. तर म्हणलं आज सगळ्यांबरोबर आहे ना बाहेर जाऊया जरा. तर प्लॅन केला बाहेर जाण्याचा फिरायला मस्तपैकी. विचार करतोय चर्चगेटला CSTला उतरून मग म्हातारीचं बूट किंवा ह्याला मत्स्यालयाला जायचं. तर 2 ठिकाणी जायचं आहे. आता त्यातलं काय काय होतं ते बघूया. आणि म्हणलं सगळी पोरं आहेत, अवनीश पण आहे, तर म्हणलं बाहेर जाऊन येऊया. त्यांची आज नाईट शिफ्ट आहे तरी पण ते येणार आहेत. आणि म्हणलं आज सकाळ रात्रभर जरा झोप काढली आहे त्यांनी, म्हणलं आता जाऊन येऊया. तर चला, ते गेलेत पुढे तिकीट काढायला, आता आपण जातोय मागून.
त्या दिशेला या, बाहेर जातो त्या दिशेला या, बाहेर जातो त्या गेटला या.
सगळे चिल्लर पार्टी, हेमाताई वगैरे आमच्या आधीच पोचले.
अरे आम्ही कुठे उलट येऊ, आम्ही 5 नंबर.
आता मस्जिद आलंय. अजून किती स्टेशन आहे? आलंय ना? आता CST येईल आणि मग आम्ही आता उतरू आणि मग हेमाताई वगैरे सगळ्यांना त्यांना भेटू, कारण ते लोक ऑलरेडी आमच्या आधी CSTला येऊन पोचलेले आहेत. आणि अवनीश इथेच जपलाय, ते आता ते लोक सगळे भेटतील तर उठतील. अवनीश उठला, हे बघ भेटले. हर्षुताई ना आल्या का? हाय आरवी, हाय कर. आरवी हाय कर. हाय. हे उर्मिला ताई आमच्या, हाय करा उर्मिला ताई. हाय हाय हाय. अवनीशला टोपी घालायची.
अरे ते घे तुला.
आराध्या तुला टोपी घे. आता ही डायरेक्ट कमला नेहरू पार्कला डायरेक्ट.
कमला नेहरू पार्क.
तिकीट किती आहे तर मी तुम्हाला सांगते, 10 रुपये, फक्त 10 रुपये.
10 रुपये.
चला
बेबी.
या दोघी हिरोईनी आहेत आमच्या. हे बघ, हे बघ.
बेबी हा पण बेबी, तू पण बेबी.
आणि हे एक त्यांच्यामध्ये सगळे ए वर नाही तिथे.
ओ
आराध्य, आरोही, आरवी आणि अवनीश. अवनीश हाय कर. अवनीशला हाय करता येत नाही. आझाद मैदान. नुसते एवढंसं बाथरूम पण किती गर्दी असेल. हे बघ,
हे 115.
SBS आहे, SBS आहे. हे सगळं आम्ही नव्या पेपर मध्ये बघितलंय. हे नव्या पेपर मध्ये आम्ही आज तर खरेदी केली. आज तर फन फन पैसा वाचला. तुम्ही खेळलात की ना आता? हे चालेल गेटवे ऑफ इंडिया ते असं बोलायचं नाही. हे गेटवे ऑफ इंडिया माझा, जसे माझ्या पप्पाचा असल्यासारखा. कंडक्टरने आम्हाला सांगितलं की ते मत्स्यालय बंद असल्यामुळे आता आम्ही विचार करतोय की आधी इथे जाऊया मलबार हिलला आणि मग तिथून आपण चौपाटीला जाणार आहोत संध्याकाळी.
म्हातारी आणि
हे विल्सन कॉलेज आहे.
गाडी. चला चला चला.
आता मुलांना सुट्ट्या पडल्यात ना, गर्दी असणार.
म्हातारीच बूट विचार. हे गार्डन आहे.
हे इकडे समोर आहे, इथं असणार. हे कोणाला वॉशरूमला जायचं त्यांनी जाऊन या पहिला. इथे वॉशरूम आहे, लंच पण आहे इथे, सगळं आहे बघा.
या ना. एक पॅटीस कोणा कोणा पाहिजे?
हे काय आहे, राईस प्लेट आहे, दाल राईस आहे, पुरी भाजी आहे, रोटी भाजी आहे, एक्स्ट्रा पाव आहे, सगळं आहे इकडे.
ताई, इथे लिहिलंय बघ वरती.
ना असं विचार करत होते काय नसेल काय नसेल, पोरांना खायला काय नसेल, घेऊन जाऊया. आणि सगळं महाग भेटतं या साईडला जास्त. आता ते नळ्यांचं पाकिट विचारलं 10 रुपयाचं असतं, ते 15 रुपयाला, म्हणून घ्यावं असं वाटत नाही.
मनीषा, तुला
किती जण आहेत?
किती जण आहे आपण? 7, 8, 9,
4 पेटीस, एक भजीपाव आणि एक वडापाव द्या.
बस 6-7 जण आहेत.
पोरांना काय घेऊया.
चला.
मिरच्याचे.
हो, त्याच्यात कुठे टाकताय?
गप्पा रे.
मामा आहे ना. मला अजून पाहिजे? कोणाला पाहिजे अजून?
हे घे तू.
या मिरची. हा, पोरं कुठे आहेत? हे बघ, इथे चालू झालेत.
हे कोणाला भेटलं अजून? हेच बोललेले ना.
ब्रेड जास्त, भाजी कमी. ब्रेड जास्त, भाजी कमी. मी तर नाही झाली बाबा म्हातारी बितारी. किती वय आहे? 26 बस. तिशी पण नाही लागली अजून. हे तिशी क्रॉस केलेलं त्यांना वाटतं आपण म्हातारे झाल्यावर. देव, पोरं बघ, कुठे पोरं दिसत नाहीत ती. आराध्य हा बा. मंडळी, वाजले आहेत 3:10. तुम्हाला इकडचा एक व्ह्यू दाखवते मी. हे तर मागे आहेच म्हातारीचं बूट, पण इथून वरून एक मस्त व्ह्यू दिसतो मरीनचा, तो तुम्हाला दाखवते. हा बघा, इथे सगळे फोटोज काढतायत बघा म्हातारीच्या बुटासोबत. मुलांना आता जरा सुट्ट्या पडल्यात, त्यामुळे खूप सारे लहान मुलंच येतात आणि मोठी पॅरेंट्स वगैरे त्यांच्याबरोबर. तर सगळ्यांना तुम्हाला लहान मुलं दिसतील इथे. आणि इथे बघा, सगळे मस्तपैकी बसलेत गवतात. गर्दी बघा किती आहे बघा. मगाशी एवढी नव्हती, आता जास्त झाली आहे. कैसा है कि
20 रुपये 20। मीठे का फुल गारंटी है।
देव ना.
दे दे.
हाँ भैया.
दे दे.
ले लूं?
नमक डालो.
इसमें मिर्च ये यही है क्या?
देगा फटाफट, रास्ते मत रहना.
बहुत सुपर मिर्च.
शुक्ला सा.
चित्र माझ्या पर्समध्ये पैसे.
डाएटला फ्रुट्स चालतात.
खाताना
हम्म.
मस्त आहे, गोड आहे ना?
मध्ये ना.
हे घ्या.
कोण खातो? शिर्डीसारखं
ऍपल खातोस ना? तोंड बघ कसं करतो, तोंड बघ. चांगला हो. चला आता मंडळी, आता चाललो आहोत आपण मरीन म्हणजेच गिरगाव चौपाटीला. तर इथे बसून खाण्यासारखं म्हणजे आता आम्ही जे काय घरातनं आणलेलं आहे खिचडी बिचडी साबुदाण्याची, तर ते नाही खाऊ शकत आहे इथे बसून. त्यामुळे म्हणलं गिरगाव चौपाटीला जाऊया आणि तिथेच काहीतरी मस्तपैकी खाऊ.
अरे बेटा,
मम्मी, इकडे कोण नाही, मी तुझ्यासाठी सांगून जाईल.
एवढी सगळी माती बघून पागल झाला तो.
थांब, तो लय खुश झालाय माती बघून. ते दादे बघत राहिला माती कुठली येत आहे.
इकडे बसता.
ए चित्रा, फोन ठेव आता, अवनीशला पण भरून ठेव.
चला तर मंडळी, आता आलोय बीचला. इथे गिरगाव चौपाटी बघताय बघताय, ते गिरगाव चौपाटी आहे. आणि आता आम्ही इथे ना बसून थोडंसं काहीतरी खाऊन घेऊ. 4 वाजलेत, कारण घरातनं जे पण आणले ते खाऊ. ए वाळूत आता खेळू नका, गरम गरम आहे वाळू. आवी चल पहिला ये माझ्यासोबत ये. पप्पा आधी ह्याला उचलून घे पहिला.
कशी बॅग दिली? बॅग दिली नाही.
बघ
आपली त्याची काढ.
त्याची काढ, आपली नको. खाऊन खाऊन लो झालो तो पण करतोय बघ. त्यांची काढ ना.
बघ यांची बघा, यांचं बघा काय चाललंय इथे बघा.
जा,
अरे
अतरंगी रे हा.
आम्ही असं नाही करायचं.
हे आण केलं घटते.
आपल्या पण टाकेल ताटात.
ए, तू
खावा म्हणेल.
पाणी सारखंच वाटत.
हे आराध्य करत होते. हे आता त्यांना ना काय खायला देऊ नका.
आराध्याने शिकवलं, आराध्याने चांगलं. ते बघ आराध्याचा हात बघ, हात आराध्या हात दाखव.
नको याला वरचंच खाऊ दे.
ते बघ दोन्ही हात बघ कसे झाले.
हे तर हात कसं धुणार?
तर मंडळी, मुलांना पडल्या आहे सुट्ट्या, त्यामुळे असा निवांत वेळ घालवता आला मुलांसोबत. आणि खरं तर ते लोक जेव्हा येतात गोवंडीला तेव्हा त्यांचीच त्यांचीच मस्ती चालू असते, पण आज आम्हाला त्यांच्यासोबत मस्ती करता आली आणि खरंच खूप छान वाटलं. आणि असं फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केला की खूपच भारी वाटतं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.